हाय फ्रेंड्स, मी कोमल. आज आपण पातळ methichibhaji बनवणार आहोत. गरमागरम ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि गरमागरम पातळ methichibhaji ही खाल्ल्यानंतर तुम्हाला वाटेल की ह्यापेक्षा टेस्टी काय असू शकतं. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी एक जुडी methi स्वच्छ निसून तीन चार पाण्याने धुवून अशा पद्धतीने चिरून घेतली. आता लगेच आपल्याला इथं एक कुडी लसूण आणि दहा बारा हिरव्या मिरच्या छान अशा बारीक वाटून घ्यायच्यात. पाहू शकता अशा पद्धतीने छान मस्त बारीक वाटून घेतले. लगेच आता गॅसवर कढई मांडायची. कढईत साधारण दीड चमचा तेल टाकून घेतले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण ह्या भाजीला जास्त तेलाची काहीच गरज पडत नाही. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे छान व्यवस्थित फुलले की वाटून घेतलेलं हिरवी मिरची आणि लसूण टाकून आपल्याला हे छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि ही पातळ methichibhaji थोडी झणझणीतच छान लागते, त्यासाठी मी हिरव्या थो मिरच्या थोड्याशा जास्त घेतल्या होत्या. आणि आता वाटण छान परतलं आपलं हिरवी मिरची लसूण की लगेच ही भाजी टाकून घेतली. व्यवस्थित त्याचं पाणी निथळून घेतलं होतं, नंतरच टाकून घेतली. आणि पाहू शकता अगदी एक मिनिटात भाजी कमी झाली. आणि अशा पद्धतीने भाजी कमी झाली की लगेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अगोदर मीठ टाकायचं नाही, कारण भाजीचा आणि मिठाचा अंदाज आपल्याला लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने थोडीशी भाजी कमी झाली की मीठ टाकून घ्यायचं. आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित भाजी परतून घेतली. आणि आपल्याला आता झाकण ठेवून लो गॅसवर एक साधारण दोन मिनटं शिजून द्यायची. तोपर्यंत मी इथं एक मूठभर शेंगदाणे साल काढून घेतले होते, जितके निघाल तितकी, आणि बारीक असे वाटून घेतलेत. पाहू शकता एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. आता दोन मिनिटांनंतर भाजीवरचं झाकण काढले आणि पाहू शकता भाजीला मस्त असं पाणी सुटलंय. आपल्याला ही भाजी एकदा छान अशी मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यात बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. ही भाजी इतकी चविष्ट लागते की तुम्ही एकदा बनवली ना अशा पद्धतीने तर नेहमीच अशा पद्धतीचीच बनवाल, इतकी चविष्ट भाजी. आता आहे ना छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आहे ना इथे एक ग्लासभर पाणी टाकून घ्यायचे आणि भाजी परत एकदा मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. म्हणजे आहे ना व्यवस्थित मिक्स झाली की भाजी पण छान शिजते आणि भाजीला चव पण छान येते. त्यामुळे मस्त असं मिक्स करून घेतलं. साधारण एक ग्लास पाणी वापरले, जास्त पातळ पण नाही करायची भाजी, थोडीशी अशी सरभरीत ठेवायची. पाहू शकता अगदी मोजक्या साहित्यात ही methichibhaji तयार होते. गॅसवरच एक सहा सात मिनटं भाजी शिजवून घेतली. पाहू शकता सहा सात मिनिटांनी मी गॅस बंद केलाय, भाजी व्यवस्थित शिजली गेली. आता भाजी एका प्लेटमध्ये काढून घेते. ही methichibhaji तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, अप्रतिम अशी लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, बाय बाय.